बातमी तुमच्या अतिशय कामाची आहे, कारण देशात वाढत्या महागाईने आधीच सामान्य वर्गाचं कंबरडं मोडलंय. त्यात पालकांच्या खांद्यावर आता शाळांच्या शुल्कवाढीचं ओझं दरवर्षी वाढतंय. मागील तीन वर्षांमध्ये देशभरातील खासगी शाळांच्या शुल्कामध्ये पन्नास ते ऐंशी टक्क्यांनी वाढ करण्यात आली असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळतंय. यामध्ये आपण जर बघितलं तर आता एका सर्वेक्षणामध्ये ही माहिती समोर येते आणि या सर्वेक्षणामध्ये देशातील तीनशेहून अधिक जिल्ह्यांमधील पंच्याऐंशी हजारहून अधिक पालकांसोबत संवाद सुद्धा साधण्यात आलेला आहे. बहुतेक खासगी शाळा दरवर्षी दहा ते पंधरा टक्के शुल्क वाढव वाढवतात आणि असं असताना पालकांच्या खांद्यावरती हे फी दरवाढीचं ओझं दिवसेंदिवस वाढलं जात आहे. सीबीएसई पॅटर्ननुसार इयत्ता पहिलीची पाठ्यपुस्तकं नेमकी हातात कधी पडणार असा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल तर आता तुमची प्रतीक्षा संपणार आहे, कारण राज्य मंडळाच्या सीबीएसई पॅटर्ननुसार इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचं कामकाज हे अंतिम टप्प्यात आहे. या नव्या कोऱ्या पाठ्यपुस्तकांचं वितरण मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सुरू होईल, तर खुल्या बाजारपेठेमध्ये जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये इयत्ता पहिलीची नव्या अभ्यासक्रमांची पाठ्यपुस्तकं ही सध्या येणार आहेत. आणि आता पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा टॉप फिफ्टीमध्ये. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला अठरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावण्यात आली. काल रात्री उशिरा त्याला कडेकोट बंदोबस्तामध्ये पटियाला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. तपास यंत्रणांनी त्याला वीस दिवसांची कोठडी मागितली. दरम्यान राणाला एनआयए मुख्यालयामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. तहव्वूर राणाला भारतामध्ये आणण्यावरून राऊतांनी भाजपवरती चांगलाच निशाणा साधलेला आहे. तहव्वूर राणाला भारतात आणण्याचं भाजप फेस्टिवल करतंय अशी टीका राऊतांनी केली आहे. थंडगार वातावरण अशी ओळख असलेलं जव्हार मात्र आता तापमानाचा उच्चांक गाठतंय. बेसुमार जंगलतोड, सरकार प्रशासनाचं वृक्ष लागवडीकडे दुर्लक्ष यामुळे दिवसेंदिवस जव्हारच्या तापमानामध्ये भर पडते. गुरुवारी शहराचं तापमान बेचाळीस अंश होतं. दुष्काळी परिस्थितीमुळे टँकरची संख्या वाढते. मुंबईमध्ये रेल्वे प्रवाशांच्या सेवेसाठी बेस्टने धाव घेतलेली आहे. पश्चिम रेल्वेवरती आज आणि उद्या जम्बो मेगा ब्लॉक असणार आहे. या कालावधीमध्ये विशेष बस सोडली जाणार आहे. बेस्टने शुक्रवारी रात्री साडेदहा ते शनिवारी सकाळी साडेसहा पर्यंत आणि शनिवारी रात्री साडेदहा ते रविवारी सकाळी साडेसहा पर्यंत विशेष जादा बस चालवण्याचा निर्णय घेतला आहे.
महावीर जयंतीच्या आज अकरा तारीख आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे, त्यानिमित्तानं आणि उद्याच्या आज चौदा तारखेला येणाऱ्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. ह्या जयंतीच्या निमित्तानं मी मनापासून सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. ह्या महापुरुषांनी जो आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे, त्याच आदर्शाने पुढं आपल्याला सगळ्यांना वाटचाल करायची, त्याच्यातूनच तुमच्या माझ्या महाराष्ट्राचं भलं होणार आहे. त्याच्यातूनच आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेला एक अधिक चांगल्या पद्धतीनं गती देण्याचं काम करता येणार आहे आणि ह्याच्यातून जातीय सलोखा वाढणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेने गुण्यागोविंदांनी त्या ठिकाणी एकत्र राहायचं आहे, या पद्धतीनं आपण सगळ्यांनी वागायचं आहे. आणि महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी तेच आव्हान सग तमाम माझ्या सहकाऱ्यांना, तमाम माझ्या जनतेला त्या ठिकाणी करीन. आज इथं आल्यानंतर खरं तर एका गोष्टीचं थोडंसं वेदना होतात किंवा मन अस्वस्थ होतं. त्याचं कारण असं आहे की माननीय छगन भुजबळ साहेब असतील, आम्ही सगळेजण असो, अनेक जणांचे त्याच्यामध्ये उल्लेख करता येईल की इथं एक चांगल्या पद्धतीनं जो महात्मा फुले वाडा आहे, ह्या फुलेवाड्याच्या संदर्भामध्ये अधिकची जागा आजूबाजूच्या लोकांची स्वखुशीनं घेऊन आपल्याला खूप चांगलं अशा पद्धतीनं इथं हे स्मारक बनवायचं आहे. त्याकरता जी जमीन ॲक्वायर करायची आहे त्या जमिनीच्या संदर्भामध्ये मागं देखील जवळपास दोनशे कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली. मी आत्ताच आल्यानंतर आपले पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसलेंशी पण बोललो किंवा राजेंद्रजी आयुक्त, तुम्ही थोडंसं गती देऊन काही सहकाऱ्यांना पण याच्यामध्ये काही राजकारण आणण्याचं कारण नाही, काही वेगवेगळे राजकीय नेते आहेत त्या सगळ्यांना इकडच्या भागातल्या लोकांना समजून सांगण्याच्या करता आणि ज्यांचं प्रॉपर्टी आम्ही घेणार आहोत किंवा ज्यांना हे सगळं स्मारक मोठं करण्याच्या करता त्यांच्या वर्षानुवर्ष राहत असलेल्या जागा किंवा घरंही सोडावी लागणार आहेत, त्यांचंही चांगल्या पद्धतीनं पुढं पुनर्वसन व्हावं किंवा त्यांनाही असं वाटता कामा नये किंवा एवढं चांगलं हे महात्मा फुलेवाड्याच्या परिसरामध्ये किंवा महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दोघां उभयतांचं उत्तम दर्जाचं भावी पिढीला सतत एक प्रेरणा देणारं, भावी पिढीला त्यांचे विचार त्या ठिकाणी सतत समजून सांगणारं अशा पद्धतीचं हे स्मारक आपण करू पाहतोय. आणि त्याच्यात पुणेकरांना पण आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला पण एक अभिमान वाटेल, एक आनंद वाटेल, एक समाधान वाटेल अशा पद्धतीचं काम आहे. होतं काय आमच्याकडनं, ज्यावेळेस जयंती असते, ज्यावेळेस पुण्यतिथी असते त्यावेळेस आम्ही येतो, त्यावेळेस आम्ही दर्शन घेतो, तिथं नतमस्तक होतो, आणि हे सगळं होत असताना त्यावेळेस ह्या गोष्टीचा उल्लेख होतो. परंतु माझं तर इतरांना पण आव्हान आहे की अनेक राजकीय पक्ष आपल्या पुणे शहरामध्ये काम करतात किंवा एक अनेक सामाजिक संस्था काम करतात, त्यांना पण आव्हान आहे की ज्यांच्या ज्यांच्या ऐकण्यामध्ये इथं राहणारी लोकं आहेत त्यांना त्यांना दोन गोष्टी समजून सांगण्याचं काम बहुतेकांनी त्याच्यामध्ये होकार दिलेला आहे आणि आपल्याला पण त्यांना योग्य पद्धतीचा मोबदला द्यायचा असंही काही नाही. आमचा प्रयत्न हा आहे की त्यांनी इथून गेल्यानंतर त्यांनाही तेवढंच चांगल्या पद याच्यापेक्षा चांगल्या घरामध्ये त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या मुलाबाळांना राहता आलं पाहिजे, हाच आमचा प्रयत्न आहे. तर पुन्हा आजच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टीची आठवण ठेवून पुढच्या वे वेळेस तरी किमान ह्याच्यामध्ये पुढच्या वर्षीच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र जमू, त्यावेळेस बराच फरक पडलेला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण निधी हा एक महत्त्वाचा असतो. निधीला राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आम्ही सगळे असो, कोणीच त्याच्यामध्ये उलट सगळ्यांचाच आग्रह आहे की हे लवकर झालं पाहिजे. जसं आपण दगडूशेठ हलवाईच्या समोर जिथं पहिली मुलींची शाळा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी उभी सुरू केली, त्याही गोष्टीची आठवण करण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी अनेकदा बसलो. मी I S ऑफिसरांना घेऊन बसलो, भुजबळ साहेब आणि इतर नेतेगणांना घेऊन बसलो, पुणेकरांना घेऊन बसलो, वेगवेगळ्या आर्किटेक्ट चांगले जे हेरिटेज काम करतात त्यांना पण आम्ही घेतलं आणि आता तो प्लॅन केलेला आहे. तुम्हालाही माहिती आहे की आता तिथं काम सुरू झालेलं आहे. तसं ते काम सुरू होऊन तेही लवकरात लवकर पूर्णत्वाला जावं. त्याच्यात तर कितीतरी कोर्ट कचेऱ्या झाल्या, फार सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं, परंतु शेवटी न्याय न्यायालयामध्ये न्याय देवता आपल्याला न्याय देते तशा पद्धतीनं तिथंही न्याय मिळाला. तसं इथं पण मी आज जयंतीच्या निमित्तानं आवाहन करेल की इथं पण तशाच प्रकारे आपल्या सगळ्यांचं जी इच्छा आहे, आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे की अतिशय उत्तम असं दोघा उभयतांचं महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं स्मारक त्या ठिकाणी व्हावं, ते करण्याच्या करता आपण सगळेजण मिळून प्रयत्नाची शिकस्त करूया.
दादा, पण लोक येत आहेत तिथं जागा देण्यासाठी, पण अधिकाऱ्यांनाच किती मोबदला द्यायचा हे माहिती नाही असं काल छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे.
नाही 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 ऐका ना, ऐक, तुम्हालाही माहिती आहे आपण विमानतळाच्या जागा घेतो, आपण रेल्वे करता जागा घेतो, आपण एखादं शहर डेव्हलप करण्याच्या करता जागा घेतो आणि त्याच्यामध्ये साधारण नॉर्म्स ठरलेले आहेत.
काही लोक त्यांना भेटायला आले.
मी जर भुजबळ साहेबांशी पण मी बोलीन, परंतु मी आत्ता तुमच्याशी बोलणं झाल्यावर पुन्हा अधिकारी इथं आहेत त्यांच्याशी पण बोलीन. असं नाही आहे, आपले काही गोष्टी ठरलेल्या आहेत की किती पैसे द्यायचे, काय द्यायचे, आणि काही त्याच्यात अडचण येत असेल तर जरूर आम्ही वेळ पडली तर कॅबिनेट पुढे जाऊ आणि मार्ग काढू.
पण भुजबळ पण म्हणाले नाही तर उपोषणाला बसावं.
लागेल. अधिकारी दिरंगाई करतायत, मलाच उपोषणाला बसावं लागेल.
अरे मी अरे बरोबर आहे ना बाबा, ती उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही अशा प्रकारची काळजी खबरदारी घेऊ.
दादा, महात्मा फुले यांच्यावरती एक चित्रपट आज खरं तर प्रदर्शित होणार होता, महात्मा फुलेंच्या जीवनपटावरती, पण अ, दरवेळेस सारखं चित्रपटावरून पुन्हा राज्यात वाद झाला. काही ब्राह्मण महासंघ असेल किंवा इतर अ, हिंदुवादी संघटनांनी विरोध केला काही दृश्य, आणि तो आता पंधरा दिवसानंतर पुढे ढकललाय. सेन्सॉर बोर्डवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस एखादा चित्रपट प्रदर्शित होतो त्यावेळेस सेन्सॉर बोर्ड असतं, त्याच्यामध्ये ते सेन्सॉर बोर्ड त्या ठिकाणी चित्रपट बघतं, त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे मान्यवर त्या बाबतीमध्ये त्या समितीमध्ये आहेत आणि साधारण त्या चित्रपटाचा समाजावर कुठला काही वेगळा परिणाम होणार आहे का, त्याच्यातनं वाईट परिणाम होणार आहे का, हे सगळं पाहिलं जातं, शहानिशा केली जाते. आणि तुम्हालाही माहिती आहे की आत्तापर्यंत अनेक वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट आलेत. आता मध्ये बघा पद्मावत आणि पद्मावती तो आला, त्याही वेळेस अशाच प्रकारची चर्चा झाली, परंतु ते पद्मावतीचं नाव पद्मावत केलं आणि नंतर तो चित्रपट आला तरी देखील काही घटकांचा त्याला विरोध होता. आता ठीक आहे, संवि आपल्या संविधानाने, आपल्या घटनेने, आपल्याला बाबासाहेबांनी सगळ्यांनाच आपलं आपलं मतस्वातंत्र्य दिलेलं आहे, विचार स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या पद्धतीनं लोक बोलतात. परंतु साधारण आम्ही सरकार म्हणून ही काळजी घ्यायची असते की त्याच्यातून समाजामध्ये कुठं तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये एकोपा राहील, ही खबरदारी मात्र आमची.
दीनानाथ रुग्णालयाचा
छब्बीस ग्यारह के आरोपी तहव्वुर राणा को भारत ले आया गया है, उसका एक्सट्रेडिशन हो गया है.
कौन कौन कौन
तहव्वुर राणा छब्बीस ग्यारह का जो आरोपी मास्टरमाइंड है, एक बड़ी जीत है भारत के लिए ये और जांच एजेंसी के लिए.
सव्वीस अकराचा.
बराबर है, बहुत दिनों से, क्योंकि छब्बीस अकरा हम सब सभी ग्यारह हम सब बम्बई में थे तब स्वर्गीय आर आर.
तर पुण्यातील फुलेवाड्यातून अजित पवार हे माध्यमांसोबत संवाद साधत होते. याशिवाय इतरही काही बातम्या त्यांचा आढावा घेऊयात वेगवान स्वरूपात. पश्चिम रेल्वेच्या माहीम ते वांद्रे दरम्यान गर्डर टाकण्यासाठी शुक्रवारी आणि शनिवारी रात्रकालीन ब्लॉक असेल, त्यामुळे एकूण तीनशे चौतीस लोकल फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. शुक्रवारी रात्री अकरा ते शनिवारी सकाळी साडेआठ पर्यंत धीम्या, तर रात्री साडेबारा ते सकाळी साडेसहा पर्यंत जलद मार्गावरती याचा परिणाम होईल. मुंबई मांडवा अंतर बोटीने पार करण्यासाठी हजार ते तीनशे रुपये शंभर ते तीनशे रुपये तिकीट आकारलं जात होतं. मात्र आता प्रवाशांकडून या प्रवाशासाठी एक हजार रुपये घेतले जाणार आहे. भाजपचे माजी नगरसेवक मकरंद नार्वेकरांनी ही बाब समोर आली आहे. राज्य सरकारने या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. बदलापूरकरांचा सकाळचा प्रवास आता गारेगार होणार आहे, कारण सोळा एप्रिलपासून सकाळी दहा वाजून बेचाळीस मिनिटांची लोकल एसी होणार आहे. एसी लोकलला वाढता प्रतिसाद पाहता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र अल्प उत्पन्न असणाऱ्या प्रवाशांनी या ट्रेनला विरोध केलेला आहे.
नाशिक मुंबई रेल्वे प्रवास जलद होणार आहे. कसारा घाट ते मनमाड दरम्यान आता नवीन रेल्वे लाईन उभारली जाणार आहे. कसारा घाटातील चढ कमी होणार आहे, असं असल्यानं इंधनाची बचत होणार आहे. तर विना बँकर इंजिन रेल्वे धावणार आहे, असं असल्यानं तब्बल एक तासांचा वेळ वाचणार आहे. चार हजार कोटींचा प्राथमिक आराखडा सुद्धा तयार झालेला आहे. अमेरिकेने आता टॅरिफबाबत मवाळ धोरण घेतात सोन्या चांदीचे दर पुन्हा वाढले. सोन्याच्या भावामध्ये आज तीन हजार रुपयांची वाढ झाली. दहा ग्राम सोन्यासाठी त्र्याण्णव हजार सातशे रुपयांचा भाव होता, तर चांदीचे दर आता शहाण्णव हजार आठशे रुपये किलो आहेत. मुंबईमधील गोराई परिसरातील पक्षी उद्यान पुन्हा एकदा खुलं करण्यात आलेलं आहे. या उद्यानाला सुमारे सत्तर विदेशी प्रजातींच्या पक्ष्यांचं दर्शन मुंबईकर याशिवाय देश विदेशातील पर्यटकांना सुद्धा घडणार आहे. उद्यानाचा पर्यावरणपूरक असा आवार आणि विविध पक्षी प्रजाती यामुळे आता हे पक्षी उद्यान अभ्यासकांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. झोपडपट्टी पुनर्वसन कार्यालयामध्ये भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट झालाय, त्यामुळे आता कार्यालयामध्ये येणाऱ्या परी नागरिकांना त्यांच्याकडून चावा घेण्याची भीती आहे. तर त्याची दखल घेत एस आर ए प्रशासनानं कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पालिकेच्या श्वान पथकाला पाचारण केलंय. नवी मुंबई महापालिका आयुक्तांनी आता जन्म मृत्यू विवाह नोंदणी प्रक्रिया अधिक अद्ययावत करण्याचे निर्देश दिले. नागरिकांना ही प्रमाणपत्र ऑनलाईन स्वरूपामध्ये मिळण्यासाठी तांत्रिक सुधारणा करण्याचे आदेश दिलेत. यासोबत अन्य सुविधांमध्ये देखील आता सुधारणा करण्यात येणार आहेत. हे आदेश देण्यात आले, त्यामुळे कामं वेगानं पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उत्पन्न वाढीसाठी कडक पावलं उचलली जात आहेत आणि करवसुलीसाठी गेल्या दहा दिवसांमध्ये धडक कारवाई करण्यात येते. तर करचुकव्या व्यापाऱ्यांच्या गाड्या पकडण्यात येत आहे. गेल्या दहा दिवसांमध्ये अकरा लाखांचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. रेल्वे स्थानकाबाहेर पार्किंगच्या जागेमध्ये भंगार वाहनांची संख्या वाढली आहे. नो पार्किंगचे फलक असून देखील बेधडकपणे वाहनं पार्क केली जात आहे, त्यामुळे वाहतूक पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे. यासोबत जुन्या आणि मोडकळीस आलेल्या वाहनांचा देखील खच पडलाय, त्यामुळे याचा फायदा मद्यपी आणि गलधुल्ले घेत आहेत. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी मंगेशकर कुटुंबावर वादग्रस्त विधान केलं. मंगेशकर कुटुंब लुटारींची टोळी आणि त्यांनी दान केल्याचं कधी कोणी पाहिलंय का? केवळ गाणं चांगलं म्हटलं म्हणून त्यांचा उदो उदो झाला असं वडेट्टीवार म्हणाले. पुण्यातल्या मंगेशकर हॉस्पिटलमधील तनिषा भिसे कुटुंबाला आता शिंदेंनी मदत दिली होती, ती मात्र नाकारली आहे. एकनाथ शिंदेंकडून भिसे कुटुंबाला पाच लाखांची मदत करण्यात आलेली होती, मात्र पैसे नको, हॉस्पिटलमधील चुकीच्या लोकांवर कारवाई करा ही मागणी भिसे कुटुंबियांनी केली आहे. ठाणे येथील कोलशेत भागामध्ये लोढा बांधकाम व्यावसायिकांच्या एका प्रकल्पात हजारो ग्राहकांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. हा आरोप मनसेने केलाय. या प्रकल्पामध्ये हजारो ग्राहकांनी पैसे गुंतवले, लोन मंजूर न झाल्यानं घराची बुकिंग रद्द करण्याची विनंती मनसेतर्फे बिल्डरला करण्यात आली. बिल्डरने आता लोकांनी भरलेले लाखो रुपये परत करण्यास विरोध केला.
नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या तब्बल दोनशे पन्नास रुग्णालयांचं फायर ऑडिट झालेलं नाहीये. माहितीच्या अधिकारामध्ये ही माहिती समोर आली. यानंतर आता नाशिक महानगरपालिका प्रशासनानं देखील खळबळून जाग झाली असल्याचं दाखवलं. दरम्यान महापालिका प्रशासनाकडून दोनशे पन्नास रुग्णालयांना नोटीस पाठवण्यात आलेल्या आहेत. शाहू फुले आंबेडकर विचारधारेनुसार महात्मा फुलेंचा अपमान आम्ही सहन करणार नाही असं म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी आता सेन्सॉर बोर्डाविरोधात आंदोलनाचा इशारा दिला. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता महात्मा फुले वाडा या ठिकाणी हे आंदोलन होणार आहे. बदलत्या जीवनशैलीमध्ये लहान मुलांमध्ये देखील लठ्ठपणा वाढतोय. हा प्रकार टाळण्यासाठी शालेय पोषण आहारामध्ये खाद्यतेलाचा वापर दहा टक्क्यांनी कमी करावा हे निर्देश शिक्षण विभागानं दिले आहेत. ग्रामीण भागातले विद्यार्थी आर्थिक अडचणींमुळे शिष्यवृत्तीच्या संधीपासून वंचित राहत आहे. त्यासाठी वाशिम जिल्हा परिषदेने मोठा निर्णय घेतलाय. आता शिष्यवृत्ती परीक्षेची फी जिल्हा परिषद भरणार आहे. जिल्ह्यातील सातशे बहात्तर जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. आणि आता बातमी नागपूरमधून. नागपूरमध्ये दुचाकीवरून विना हेल्मेट जाणाऱ्या पोलिसाची दादागिरी बघायला मिळते. एका नागरिकानं पोलिसाचा विना हेल्मेट जातानाचा व्हिडिओ सुद्धा काढलाय आणि नियमांची आठवण करून दिल्या.
समझो, गाली किसको दिया तूने? गाली क्यों दिया तूने मेरे को? हाँ, गाली दिया, गाली दे रहा।
या रागातून पोलिसानं शिवीगाळ आणि मारहाण केली. नागपूरमधील जरीपटका ते मानकापूर या भागातील व्हिडिओ असल्याचं सध्या बोललं जात आहे.
तो आप आराम से बोलते तो मैंने गाली गाली क्यों दिया? गाड़ी रोक बोलता मेरे को,
गाली दे रहे भाई, मार रहे मेरे को, मार रहे भाई, गाली भी नहीं दिया मैंने।
गाली दे रहा इधर मेरे को, गाड़ी रोक करके।
मेरे pass news channel है सर।
तो जाको ना आप न्यूज चैनल, अच्छी बात है, डाल देना न्यूज चैनल में।
क्या नाम है?
आप बता रहा हूँ दांत का ट्रीटमेंट न्यूज चैनल बता रहे है ना, न्यूज चैनल में तो कुछ भी रोड पे बदमाशी करोगे आप।
गाली दिया ही नहीं, रिकॉर्डेड है पूरा, पूरा रिकॉर्डेड है।
नहीं नहीं, ट्रीटमेंट चालू है, पेन है मेरे को, समझा समझा। गाली किसको दिया तूने? गाली क्यों दिया तूने मेरे को?
मार मार रहे हो, गाली गाली दिया मैंने, कहाँ गाली दिया आपको?
हाँ, गाली दिया, गाली दे रहा। हाँ, मैं दांत का ट्रीटमेंट लिया, हेलमेट इसलिए लगा कर देखा, हटा ये देख, ये देख, तो गाली क्यों दिया?
तो आप आराम से बोलते तो मैंने गाली दिया आपको?
गाड़ी रोक बोलता मेरे को,
गाली दे रहे हो भाई, मार रहे मेरे को, मार रहे भाई, गाली भी नहीं दिया मैंने।
गाली दे रहा इधर मेरे को, गाड़ी रोक करके।
मेरे पास न्यूज चैनल है सर।
तो जाको ना आप न्यूज चैनल, अच्छी बात।
तर एकंदरीत आपण बघितलं या घटनेवरून नियम फक्त सर्वसामान्यांनाच आहे का हा सवाल उपस्थित झालेला आहे. याशिवाय इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात. जालनामध्ये अंबड तालुक्यामध्ये श्रीरामनवमी महोत्सव उत्साहात पार पडलेला आहे. तर दशमीच्या दिवशी सोंगांचा कार्यक्रम सुद्धा झालेला आहे. यावेळेस विविध सोंगांनी रंगत आणलेली आहे. श्रीराम मंदिर साडेगाव या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात हरिदासाच्या सोंगानं झालेली आहे. तिकडे आपण पाहतोय महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी शिर्डीमध्ये साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं असल्याचं बघायला मिळालंय. या दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचा सत्कार केलाय. यावेळेस अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक याशिवाय शिर्डी विभागातील पोलीस अधिकारी उपस्थित राहिले आहेत. दिल्लीने आरसीबी कडून आता विजय हिसकावलेला आहे. दिल्ली कॅपिटल्सने सलग चौथा विजय मिळवला. के एल राहुल या विजयाचा हिरो ठरलाय. आयपीएलमध्ये धोनीकडे पुन्हा चेन्नईचं नेतृत्व देण्यात आलेलं आहे. तर ऋतुराज गायकवाड दुखापतीमुळे आयपीएलमधून बाहेर पडलाय.
जिल्हा सरकारी रुग्णालयामध्ये मंगळवारी शिर्डीतील चौघा भिक्षेकऱ्यांचा मृत्यू झालेला होता आणि त्याच दिवशी जिल्हा रुग्णालयातून तीन भिक्षुकही पळून गेलेले होते. दरम्यान तब्बल चोवीस तासांनंतरही भिक्षेकरू पळून गेल्याची तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. या प्रकरणी निलेश लंके यांनी देखील पोलिसांवर गलथान कारभाराचा आरोप केला आहे. उल्हासनगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि बंतेजी एन आनंद महाथेरो यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण झालं. पुण्यातल्या कोंढवा बुद्रुक या ठिकाणी एका सोसायटीच्या पाण्याच्या टाकीवरती चढलेल्या तरुणाची अग्निशमन दलानं सुटका केली. हा तरुण लोखंडी रॉड घेऊन पाण्याच्या टाकीवर चढलेला. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांना त्याला खाली आणण्यासाठी अथक परिश्रम करावे लागले. अग्निशमन दलाच्या जवानांनी त्याची समजूत घालून त्याला खाली उतरवलं. जालन्यातील खडका गावातील अवैध दारू विक्री बंद करण्याची मागणी केली जाते. महिलांनी गावात सुरू असलेल्या अवैध देशी दारू विक्री विरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. गावात मोठ्या प्रमाणात देशी दारूची विक्री सुरू आहे आणि त्यामुळे व्यसनामुळे अनेकांचं आरोग्य बिघडतंय. घरगुती हिंसाचारामध्ये वाढ होते, त्यामुळे गावातील महिलांनी अवैध दारू विक्री बंद करावी असं निवेदन पोलिसांनी केलंय. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर दोन गटांमध्ये तुफान दगडफेक झाली आहे. या दगडफेकीमध्ये दोन्ही गटातील जवळपास पाच जण जखमी झाले ही प्राथमिक माहिती आहे. मात्र दगडफेकीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. जखमींवर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पुण्यात आता प्रवासी आणि पीएमपी वाहकांमध्ये हाणामारी झालेली आहे. पीएमपीच्या मागच्या दारानं उतरवण्यास तरुणानं विरोध केला, त्यामुळे प्रवासी आणि वाहकांमध्ये हाणामारी झाली आहे. या हाणामारीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. पुण्यातील हडपसर मुंढवा रस्त्यावरती ही घटना घडली आहे. प्रवासी आणि वाहकांमध्ये बाचाबाची झालेली आणि तुंबड हाणामारी सुद्धा झालेली आहे. पायाझुपची गाडी लावण्यावरून वाद झाला, त्यामुळे दिव्यांग तरुणाला बेदम मारहाण झाली आहे. ही घटना उल्हासनगरच्या कॅम्प तीन मध्ये घडली आहे. कुलदीप सिंग लबाना या तरुणाला कानशिलात लगावण्यात आली आहे, तर गाडी लावण्यास मज्जाव केलाय. मात्र तरी देखील गाडी लावल्यानं जबर मारहाण करण्यात आली आहे. पुण्यात गॅस दरवाढ विरोधात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी चूल पेटवा आंदोलन केलं. त्यांनी रस्त्यावरच चूल पेटवून रस्त्यावरती पोळ्या भाकऱ्या केलेल्या आहेत. काहींनी डोक्यावरती सिलेंडर उचललंय आणि गॅस दरवाढीचा निषेध केलेला आहे. विक्रोळीमध्ये गॅस सिलेंडर दरवाढ विरोधात केंद्र सरकारची तिरडी यात्रा आंदोलन करण्यात आलं. आमदार सुनील राऊतांसह तीनशे शिवसैनिकांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. विक्रोळी पोलिसांनी अनधिकृत आंदोलन करणं, वाहतुकीस अडथळा निर्माण करणं अशा कलमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला.
अहिल्यानगरच्या राहुरीमध्ये महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना झाली तर पंधरा दिवस उलटले तरी सुद्धा घटनेतील आरोपी अजूनही पोलिसांना सापडले नाहीये. शिवप्रेमी संघटनांनी राहुरी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुद्धा केलेलं आहे. पुढच्या दहा दिवसांमध्ये आरोपींचा तपास लागला नाही तर राज्यभर आंदोलन करू असा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत केलेल्या वक्तव्यावरून ठाकरे गट आक्रमक झाला. कोकाटेंच्या विरोधात निषेधाचे बॅनर आणि घोषणाबाजी करत राजीनाम्याची मागणी केली. कृषीमंत्र्यांच्या दौऱ्यात काळे झेंडे दाखवल्यानं कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. बुलढाण्यामध्ये पोलिसांनी पंधरा ते वीस लाखांचा गुटखा पकडलाय. अन्न आणि औषध प्रशासनाच्या सहाय्यानं ही कारवाई सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतलंय. इंदोरवरून अकोल्याला जात असताना नाकाबंदी करत पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. राज्य शासनानं आता दरवर्षी अपात्र शिधापत्रिका तपासणी मोहीम हाती घेतली आहे. यामध्ये वार्षिक उत्पन्न एक लाखांपेक्षा अधिक असेल तर शिधापत्रिका रद्द केली जाईल. जिल्ह्यात अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेच्या अंमलबजावणीस यावर्षी पंधरा जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली अशी माहिती आहे. कोल्हापूर पोलीस दलामध्ये कार्यरत असणाऱ्या पी एस आयने तीन लग्न केले आहे. बायकोच्या तक्रारीनंतर सेवेतून निलंबित करण्यात आले. स्वतःच्या बायकोला फसवून आणखी दोन लग्न करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाला सेवेतून निलंबित करण्यात आलं. पोलीस उपनिरीक्षक इम्रान मुल्लाच्या विरोधात बायकोने दिलेल्या तक्रारीनंतर सेवेतून निलंबन झालंय.